आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष ज्ञानदेव मानवतकर यांनी मेहकर मतदारसंघाचे राजकीय विश्लेषण करत असताना सांगितलं की निवडणुका संपल्या आहेत, हार जीत हा विषय आता संपला आहे. जे विद्यमान आमदार आहेत सिद्धार्थ खरात साहेब यांनी निवडणुकीच्या दरम्यान मेहकर मतदारसंघातील जनतेला जी आश्वासनं दिली होती त्या आश्वासनाच्या भरोशावर जनतेने त्यांना विजयी केलं आहे. ती आश्वासनं त्यांनी पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावेत. तर माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी आत्मपरीक्षण करून आपले कुठे चुकले या संदर्भात चिंतन करून पुन्हा मोठ्या जोमाने कामाला लागावे. माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी जी हजारो कोटीची कामे आणली ही कामे पूर्णत्वास गेली पाहिजेत. तर नवीन आमदारांनी सुद्धा विकास कामाकडे लक्ष देऊन आता निवडणूक हा विषय सोडून मेहकर मतदारसंघात शांतता कशी राहील, लोक एकोप्याने व शांततेने कसे राहतील, विकासात्मक कामे कोणताही विरोध किंवा तक्रारी न करता कसा सुरू राहील व दोन्ही आजी माजी आमदार जनतेच्या मनामध्ये घर कसे करू शकतात याकडे दोघांनीही लक्ष देण्याची गरज असल्याचे मानवतकर सर यांनी सांगितलं.
आता आपल्याला प्रत्ययाला येत आहे.
ठीक. निवडणुका संपल्या, हारजीत होऊन गेली, निवडणुका संपल्या, रायमुलकर साहेब हरले, खरात साहेब निवडून आले. आता मेहकर मतदारसंघाचा विकास म्हणजे जनतेला जी अपेक्षा आहे, खरात साहेबांनी सांगले की मेहकर मतदारसंघाचे अनुशेष बाकी आहे, म्हणजे विकास झाला नाही, अडीच वर्षात असो का पंधरा वर्षात असो विकास झाला नाही, तो विकास मी या मला जर निवडून दिला, विजय केलं, तर मी तो विकास मी करीन, असं त्यांनी जनतेला किंवा प्रचारादरम्यान बी तोच विषय त्यांचा चालू होता. मग आपण किंवा मेहकरवासियांनी किंवा लोणारवासियांनी किंवा मेहकर मतदारसंघातील जनतेने खरात साहेबाकडून विकासाची अपेक्षा कशा प्रकारे करावं?
खरात साहेबांनी ज्यावेळेस विचार केला की त्यांना या मतदारसंघामधून निवडणूक लढवायची आहे, त्यावेळेस त्यांनी भेटीगाठी घेतल्या या मतदारसंघामधल्या लोकांच्या, आणि जे अभ्यासक आहेत, जे राज राजकीय अभ्यासक आहेत किंवा नेते मंडळी आहेत, मग सर्वच पक्षी जे आहेत, मग ते विरोधी असोत की त्यांना ज्या पक्षामध्ये प्रवेश करायचा होता त्या पक्षाचे असोत, सर्वांशी त्यांनी हितगुज केलं. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये अपेक्षित काय आहे हे त्यांनी हेरलं आणि म्हणूनच त्यांनी आल्या आल्या उद्योजकांशी, कंपन्यांशी संपर्क साधला आणि कॅम्पस लावला आणि त्या कॅम्पसच्या माध्यमातून जवळजवळ सहाशे विद नवयुवकांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिला. म्हणजे नांदी जी आहे, विकासाची नांदी आहे, रोजगाराची नांदी जी आहे ती नांदी सुरू झाली असं मला वाटते. मी एक त्रस्त म्हणून या ठिकाणी आपल्यासमोर जे व्यक्त होतो आहे, कारण बाजू घेण्याचा प्रश्न खरातांचा नाही आणि डॉक्टर संजयजी रायमुलकर यांचाही सुद्धा नाही. त्यांनी जी विकास कामं केलेली आहेत ती आपल्या डोळ्यासमोर आहे, नजरेसमोर आहेत. परंतु यांनी ज्या विकासाचा प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा असतो. कोणाला रस्ते पाहिजे तर कोणाला गाव स्वच्छ पाहिजे, तर कोणाला गावामध्ये पुतळे पाहिजेत. म्हणजे विकासाचे जे काही मापदंड आहेत किंवा विकासाची जी संकल्पना आहे ही विकासाची संकल्पना प्रत्येकाची वेगवेगळी असते.
गुरुजी, माझा एक प्रश्न, अडीच वर्षात आमदार साहेबांना, रायमुलकर साहेबांना, माजी रायमुलकर साहेबांना अडीच चार साडेचार हजार कोटीची कामे मेहकर मतदारसंघात आणली. काही कामं झाली, काही अर्धवट आहे, काही तांत्रिक अडचणी, काहीचे टेंडर होण्याचे बाकी येतं, हा सगळा प्रकार बाकी आहे. आता खरात साहेब निवडून आले म्हणजे मागील जे कामं येतं हे कामं सुरू होतील नाही होतील, किंवा हे त्याच्यामध्ये खोडा आणतील, पुन्हा विकास थांबेल, आरोप प्रत्यारोप सुरू होतील, असा काही प्रकार होईल का?
असा प्रकार व्हायला नाही पाहिजे. परंतु हार जीत ह्या नाण्याच्या दोन बाजू आहेत. एक हारलेली बाजू असते तर दुसरी जिंकलेली बाजू असते. म्हणून हरलेल्या जी बाजू आहे त्या बाजूने सुद्धा जिंकलेल्या बाजूला सावरण्याचा प्रयत्न किंवा दिशा देण्याचा प्रयत्न प्रयत्न केला पाहिजे. कारण की आपला मतदारसंघ आहे, आपला मतदारसंघ आहे, हे आपलं कुटुंब आहे, आपला परिवार आहे. मग आपल्या परिवाराचा जर विकास करायचा असेल, आपल्या परिवार आपल्या परिवारातील शेतकरी आहेत, विद्यार्थी आहेत, कामगार आहेत, मजूर आहेत, हे सर्व जे लोक आहेत हे आपले आहेत. आणि या लोकांचा जर विकास घडवून आणायचा असेल तर विकास कामामध्ये खोडा आणणं हे बरोबर राहणार नाही. विकास कामाला गती देण्यासाठी किंवा या आमदाराचं आता विद्यमान जे खासदार आहेत, आमदार आहेत सिद्धार्थ खरात साहेब, यांना सु यांना कुठे यांचं चुकतं, कारण विरोधी पक्षाचं कामच ते असतं की जिथे चुकतं त्या ठिकाणी त्यांना ते दाखवून देण्याचं काम हे विरोधी पक्षाचं असतं आणि तेच काम व्हायला पाहिजे. खेळ खिलाडू वृत्तीनं हे सर्व आपण त्याला सामोरे जायला पाहिजे. जनतेला पुढे नेण्यासाठी किंवा जनता ही सुख समाधानानं आणि शांततेच्या मार्गानं जगली पाहिजे, यासाठी नांदली पाहिजे. यासाठी भाऊ आपण त्याला काय म्हणतो की एक परिवार आहे. जातीपातीचं राजकारण किंवा धर्माजात धर्माधर्माचं राजकारण केल्यापेक्षा विकासाचं राजकारण जर झालं, विकासाला दिशा जर दिल्या गेली तर ही जी कामं आहेत की हजारो कोटीची कामं डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब यांनी आणलेली आहेत. कामं आपल्या म्हणण्याप्रमाणे कामाला सुरुवात झालेली आहे, काही कामं पूर्ण झालेली आहेत, काही कामं अर्धवट आहेत, काहींची टेंडर झालेली आहेत, काहींचे वर्क ऑर्डर झालेले आहेत आणि काहींची टेंडर निघणे बाकी आहेत. काम थांबत नसते. हे रहाट गार्ग जे आहेत ते चालत असतं. जन पळभर म्हणतील हाय हाय मी जाता राहील काय काय, ही भारत आंबेची जी कविता आहे की राम आले गेले, लक्ष्मण आले गेले, जे महान पुरुष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेल्यानंतर काय होईल असं लोकांना वाटत होतं. पंडित जवाहरलाल नेहरू गेल्यानंतर लोक काय होईल या देशाचं असं लोकांना वाटत होतं. आणि इंदिरा गांधी गेल्यानंतर तर काय होईल, हा देश चालेल की नाही चालेल असं लोकांना वाटत होतं. परंतु कुठेही काही थांबत नसतं, वारे वाहत असतात, चंद्र झळकत असतो आणि सूर्यही तापत असतो, या सर्व गोष्टी चालत राहत असतात. फक्त बदल घडत असतो आणि निसर्ग आहे. बदल घडणे हा निसर्गाचा नियम आहे, त्या नियमानं बदल घडत असतो. परंतु या सर्व परिस्थितीला सामोरं जाता जाता या माजी आमदार आणि आजी आमदार या दोघांनीही सुद्धा या विकास कामाला गती कशी देता येईल, मला तरी असं वाटतं की आदरणीय संजयजी रायमुलकर साहेब हे पण मोठ्या मनाचे आहेत, कारण त्यांचा राजकीय प्रवास काही आत्ताचा नाही. मी त्यांना गेल्या छत्तीस वर्षापासून पाहतो. जेव्हा ते साधे कार्यकर्ता होते तेव्हापासून मी त्यांना पाहतो, त्यांच्यासोबत राहिलेलो आहे आणि पत्रकारितेत आल्यापासून त्यांच्याशी जवळीक अधिक वाढलेली आहे. आणि त्यांचा जो स्वभाव आहे तो स्वभावही इतरांना विनाकारण डॉमिनेट करण्याचा नाही आहे. इतरांना कसं पुश करता येईल किंवा कसं त्यांनाही काम करण्यासाठी उद्युक्त करता येईल अशा प्रकारे त्यांची भूमिका ही राहणार आहे. आणि कुठल्याही कुठलंही काम हे रखडणार नाही, कुठलंही काम हे थांबणार नाही, प्रत्येक काम हे पुढे जाईल, विकास कामं होतील आणि कुठल्याही प्रकारचं या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये अशांतता निर्माण होणार नाही अशी दोघांची भूमिका असायला पाहिजे. माजी आमदार आदरणीय संजयजी रायमुलकर साहेब, माजी आमदार आदरणीय संजयजी रायमुलकर साहेब आणि आजी आमदार आदरणीय सिद्धार्थी खरात साहेब या दोघांचीही भूमिका लोकांना पुढे नेण्याची असायला पाहिजे, लोकांना शांत ठेवण्याची असायला पाहिजे आणि लोकांच्या मनामध्ये घर निर्माण करण्याची पाहिजे.
हे होते ज्ञानदेव मानवतकर सर आपल्यासोबत. त्यांनी एक मेहकर मतदारसंघाची निवडणुकीची परिस्थिती विधानसभेची सविस्तर सांगितली. विद्यमान आमदार सिद्धार्थ खरात साहेब, माजी आमदार संजय रायमुलकर साहेब या दोघांची तुलना, विकासात्मक कामे, हार जीत, प्रचार, समस्या, शेतकरी अशा वेगवेगळ्या भूमिका त्यांनी आपल्या माध्यमातून मांडली. तुम्ही आम्हाला वेळात वेळ काढून आमच्या चॅनलला मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.